पंढरपूर तालुका पोलिसांनी पासष्ट एकर परिसरातील अतिक्रमण व वाहतुकीस होणारा अडसर ठरणारे बाभळीच्या झाडांचा वाढलेला भाग केला स्वच्छ. पंढरपूर चंद्रभागा जुना पूल, नवीन पूल तसेच पासष्ट एकर तीन रस्त्या परिसरातून नदीपर्यंतचा अतिक्रमण तसेच रस्त्यावर असणाऱ्या बाभळीच्या झाडांचा वाढलेला भाग रहदारीचा अडथळा होत असल्यानं आज पंढरपूर तालुका पोलीस यांचं वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर यांनी जेसीबीच्या साहाय्यानं व उपस्थित कर्मचाऱ्यांच्या मदतीनं स्वच्छता मोहीम हातात घेतली. आषाढी वारीच्या अनुषंगानं पासष्ट एकर समोरील तसेच नवीन पूल, जुना दगडी पूल यांच्या बाजूला असलेली बाभळीची झाडं, दगडी पुलाच्या बाजूला असलेल्या इस्कॉन घाटाजवळील असलेली सर्व बाभळीच्या झाडी जेसीबीच्या साह्यानं पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर स्वतः पोलीस कर्मचाऱ्यांच्या मदतीनं जेसीबीच्या साह्यानं सर्व बाभळीच्या वाढलेल्या झाडी काढून घेण्याचं काम प्रथम प्राधान्यानं मागील तीन दिवसापासून चालू आहे. त्यामुळे संपूर्ण दगडी पुलाच्या बाजूचा व त्याचप्रमाणे नवीन पुलाच्या बाजूचा परिसर बाभळी झाडी काढल्यामुळे वाहतूक व्यवस्थेला कोणत्याही प्रकारचा अडथळा होत नाही. पुलावरून होणारं वाहन देखील स्पष्ट दिसतंय. या कारवाईमुळे परिसरातील नागरिक व वाहन चालक यांनी समाधान व्यक्त केलंय.